दारुड्या, मी आज खूप खुश आहे. मित्र, का? दारुड्या, दारूचं झाड लावलंय. दारुडा फुल नशेत घरी येतो. बायको चपला घेऊन तयार असते. दारुडा विचारतो, पूजा चालू आहे का? बायको, हो, तुला चपलांनी प्रसाद देणं बाकी आहे. दारुडा देवाकडे प्रार्थना करतो, हे देवा, दारू कधी महाग करू नकोस. देव विचारतो, का? दारुडा, कारण पाप महाग झालं तर लोक पुण्याचं नाटक करतील. दारुडा डॉक्टरांकडे गेला. साहेब, मेंदूवर परिणाम होतोय. डॉक्टर, दारू बंद करा. दारुडा, मेंदू बंद होईल पण दारू बंद नको. दारुडा मंदिरात गेला आणि लिंबू मिरची मागितली. पुजारी, कशासाठी? दारुडा, दारूवर बांधून बायकोपासून वाचवण्यासाठी. दारुडा घरी आला आणि बायकोने विचारलं, काय घेऊन आलास? दारुडा, शांती आणि समाधान आणि एका छोट्याशा बाटलीत सुख. दारुडा बारमध्ये ओरडतो, सगळ्यांना पेग माझ्याकडून. वेटर, पैसे? दारुडा, भावना पुरेशा नाहीत का? दारुडा बारमध्ये शायनिंग करत बसलेला. वेटर म्हणतो, साहेब, इतका खुश का? दारुडा, बायको माहेरी गेली आणि सेल चालू आहे. वेटर, मग काय हवे? दारुडा, एक बॉटल, स्वातंत्र्याचं सेलिब्रेशन आहे. दारुड्या, मी डॉक्टरांकडे गेलो होतो. मित्र, काय म्हणाले? दारुड्या, दारू कमी प्या म्हणाले, म्हणून मी लहान ग्लास घेतला. दारुड्या, मी शपथ घेतो, आता कधी प्यायचं नाही. मित्र, मग ही बाटली? दारुड्या, ही शेवटची शपथ. दारुड्या, माझं पोट दुखतंय. डॉक्टर, दारू सोडा. दारुड्या, दारू सोडली तर मन दुखेल.
असेच नवनवीन jokes ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Hasi fasi comedy.